आमच्याकडनं एकटे निवडून आले होते आणि यांनी मंत्री व्हावं म्हणून आम्ही सर्वांनी प्रयत्न केले. प्रयत्नाला यश मिळाले नाही, पण ते त्या ठिकाणी सभागृहामध्ये त्यांना ते पद मिळालं, जे आता ते त्याचा वापर करतायत. पण तुमची कार्यक्षमता, तुमची कार्यतत्परता आणि यामुळे तुम्ही मंत्री झालात, याबद्दल देखील आम्हाला आनंद होतो. एक चांगला JDCCचे चेअरमन साहेब बसले. साहेब, 10 गिरण्यांना पैसे द्या तुम्ही की जळगाव जिल्ह्यातून एकही कापसाची गाठ जळगाव जिल्ह्याच्या बाहेर जाणार नाही. हे पद्धत तुमचे लक्ष्मीपुत्र कुबेर झाले तुम्ही. त्यांनी केलं ती गोष्ट वेगळी. कोणी कोणी काय केलं मला माहित नाही, पण आमच्याकडनं पळून गेलं, हे काय कमी केलं. इथं सांगतो. धन्यवाद. जय.
विकसित भारत आपल्याला करायचा आहे, संपूर्ण सर्वार्थाने पूर्ण करायचा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्या योजना आहेत त्यांना पुशअप करण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून करतं. स्टार्टअपच्या माध्यमातून तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. आता नुसतं नोकऱ्यांवर अवलंबून नाही तर स्वतःचे काही उद्योग सुरू झाले पाहिजेत, स्किल एज्युकेशन दिलं गेलं पाहिजे, शिक्षणाच्या पद्धती बदलत चाललेल्या आहेत, निरनिराळे कोचिंग ट्रेनिंग होत चाललेले आहेत आणि त्यातून आजचा युवक, आजचा तरुण हा पुढे कसा जाईल हा सगळा प्रयत्न सरकारचा या ठिकाणी आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय घोडदौड ही या ठिकाणी शासनाची या ठिकाणी चाललेली आहे. पण त्याचबरोबर आपला भाग, आपण कापूस उत्पादक शेतकरी त्या भागात सगळे सर्वात जास्त कापूस आपल्याकडे होतो. आज जळगाव जिल्हा म्हणजे केळीप्रमाणे कापसाचाही आगार आहे. आपल्याकडे मराठवाड्याचा बाजूचा भाग आणि विदर्भाचा भाग हा सर्वात जास्त कापूस उत्पादक आहे. पण अरुणभाई आपल्याला माहिती आहे, गुलाबभाऊ आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी सर्वात जास्त गिरण्या कुठे आहेत तर त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेत. म्हणजे कापूस इथे आहे आणि गिरण्या 600-700 किलोमीटरवर. मला वाटतं हेही काही फार पडण्यासारखं नाही. आम्ही नेहमी कॅबिनेटमध्ये बोलतो, आम्ही नेहमी सांगतो की एक धोरण घ्या, ते धोरण आता आम्ही स्वीकारलेलं आहे. आता नवीन टेक्स्टाईल धोरण झालेलं आहे आणि यातून ज्या भागामध्ये कापूस पिकतो जिथे उत्पादकता आहे त्या भागामध्ये गिरण्या झाल्या पाहिजे.
अरुणभाईंनी सांगितलं, उत्पादक शेतकरी असतो गिरीश भाऊ. कापसाचं उत्पादन निर्माण करणारा शेतकरी आपल्या नंदुरबार पासून तर नागपूरपर्यंत, विदर्भापर्यंत फार मोठ्या प्रमाणावरती शेतकरी हा उत्पादक असतो. पण उत्पादक राहून त्याला फार काही उपयोग होत नाही जोपर्यंत भाई त्याला जोपर्यंत माल सेल करायला जागा उपलब्ध होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याने कितीही कष्ट केले, कितीही काबाड कष्ट केले तरी सुद्धा मला असं वाटतं की त्याला फार काही प्रगती करता येत नाही. पण अशा स्वरूपाचे उद्योग तालुक्याच्या स्तरावरती जर का निर्माण करणारे दाते जर का निर्माण झाले, एक रोजगार तर निर्माण होईलच, पण आपल्या परिसरामध्ये एक ठराविक पिकावरती आपण अनेक वर्षापासून पिढ्याना पिढ्या आपण केवळ फक्त कापसावरतीच अवलंबून राहत असल्यामुळे आपल्या तालुक्यांमध्ये किंवा आपल्या जिल्ह्यासाठी हे असले प्रकल्प निर्माण जर का झाले तर एक संजीवनी ठरू शकते.
काही गोष्टी झाल्या भाई, पण त्याला नाईलाज आहे. शेवटी राजकारणामध्ये या गोष्टी होत असतात.
आता एवढं यांचं बघा ना, यांची स्पिनिंग मिलच खुलून गेली ना डायरेक्ट. म्हणजे तुमच्याकडे जिनिंग पण नव्हती त्यांची, म्हणजे अनिल दादांची. एवढं नशीब की तुम्हाला मंत्री व्हायला दुसरी टर्म लागली असेल की तिसऱ्या टर्ममध्ये तुम्ही अरुणभाई दुसऱ्या टर्ममध्ये मंत्री होते, 3.5 वर्षातच मंत्री होऊन गेले. मला तिसरी टर्म लागली, थर्ड टर्म को मी राज्यमंत्री झालो जेमतेम, म्हणजे अर्धा मंत्री. तुम्ही बघा ना, म्हणजे कठीण आहे. 25 वर्ष बीजेपी बरोबर राहिले, त्यांच्याशी सोडचिठ्ठी केली, यांची घड्याळ पकडली, ती सोडली, ती घड्याळ तुमचीच करून घेतली आमच्यासारखी, आणि तुम्ही मंत्री होऊन गेले. म्हणजे काय?